शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, वेंडर लिस्टमध्ये आता पुन्हा ज्या टॉपच्या कंपन्या होत्या त्या ऍड झाल्या आहेत. पाठीमागे 2 दिवसापूर्वी या कंपन्या ऍड झाल्या त्या, पण त्यांचा कोटा संपल्यामुळे त्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये गायब झाल्या. पण आता पुन्हा त्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्या आहेत. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर सर्वात आधी आपण ही इन्फॉर्मेशन दिली आहे की वेंडर ऍड झाले आहेत. ज्यांना ज्यांना शक्ती असेल, ओसवाल असेल, CRI असेल, Crompton असेल किंवा JK असेल, या कंपन्या निवडायच्या असतील त्यांनी निवड करून घ्या. ह्या कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड झालेल्या आहेत. जे जे या कंपनीच्या प्रतीक्षेत होते त्या सर्व शेतकऱ्यांनी या कंपन्या लगोत निवड करून घ्यावे. जास्त वेळ या वेंडर लिस्टमध्ये राहणार नाहीत. आपल्या ग्रुपमध्ये आपण सर्वात आधी अपडेट दिला आहे. आपला मेंबरशिप ग्रुप आहे, जॉईन करायचं असेल तुम्हाला आता निवडायचा ऑप्शन नसेल आला आणि ह्या कंपन्या हव्या असतील, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आपल्या मेंबरशिप ग्रुपवर सर्वात आधी माहिती दिली जाते. ज्या क्षणी कंपन्या ऍड होतात किंवा कंपनी ऍड होण्याच्या अगोदर तुम्हाला कंपन्या ऍड होणार आहेत याची माहिती दिली जाते. मेंबरशिप ग्रुप जॉईन करण्यासाठी या ठिकाणी नंबर आहे, त्यावर तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन करा असा मेसेज, फक्त मेसेज करा, कुणीही कॉल वगैरे करू नका. मेसेज केल्यानंतर तुम्हाला चार्ज आहे, नॉर्मल चार्ज आहे, ते चार्ज भरल्यानंतर ग्रुपवर ऍड केले जाते. ग्रुपवर ऍड होण्याचा फायदा एवढाच आहे की तुम्हाला जी हवी ती कंपनी तुम्हाला 100% निवडता येणार आहे. जर तुम्हाला आता कंपनी निवडायचा ऑप्शन आला नसेल तर 100% मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. आणि कंपनी निवडली तरी कंपनीचं मटेरियल असेल किंवा कॉन्टॅक्टसाठीही तुम्ही मेंबरशिप ग्रुप जॉईन करू शकता. आता कंपन्या ज्यांना ज्यांना दिसत आहे त्यांनी लवकरात लवकर कंपन्या निवड करून घ्यावा. कंपनीचा कोटा मर्यादित आहे. कंपन्या ज्या स्टँडर्ड कंपन्या आहेत सगळ्या, ओसवाल असेल, Crompton असेल, CRS असेल, JK असेल, शक्ती असेल, या सर्व स्टँडर्ड कंपन्या आहेत. त्यामुळे सर्वांनी लवकरात लवकर निवड करून घ्यावे आणि ज्यांनी ग्रुप जॉईन करायचं असेल त्यांनी सर्वांनी ग्रुप जॉईन करून घ्यावा. ग्रुप जॉईन करण्याचा 100% तुम्हाला फायदा आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये सर्व कंपन्यांची माहिती देणार आहे. धन्यवाद.